कथेचं नाव परकी. कशाला इतकी महाग साडी घेतली? मी कुठे जाणार आहे नेसून? एकदा नेसली की परत कपाटाची भर. त्यातच तुम्ही हे कार्य काढलंय. त्याला पैसा का कमी लागतो? आमच्या वेळी असलं काही नव्हतं. वर्षाकाठी एकच साडी मिळायची, फार तर दोन साड्या मिळायच्या. आमच्याकडून इतकी उधळपट्टी मुळीच होत नव्हती. वासंतीबाईंचं बोलणं वरकरणी व्यवस्थित दिसत असलं तरी त्यांचा हेतू मृणालला कळत होता. आलेल्या पाहुण्यांसमोर तिने हसून वेळ मारून नेली, पण मनातून ती दुखावली गेली होती. उद्याच्या वास्तुशांतीची बरीच तयारी बाकी होती. सासूबाई कशाला हात लावणार नाहीत हे तिला पक्क ठाऊक होतं. तिची नणंद प्रिया नुसतीच आत बाहेर करत मृणालवर लक्ष ठेवून होती आणि ती काय करते हे हळूच जाऊन आपल्या आईच्या कानात सांगत होती. लहान आहे का रे ही? आईंच्या कानात काय सांगते अशी? पाहुण्यांसमोर कसं दिसतं ते? मृणाल चिडून आपल्या नवऱ्याला म्हणाली. जाऊ दे, तू लक्ष देऊ नको. आपण घर घेतलंय हे तिच्या पोटात दुखतंय. जरा मान देऊन बघ, आईला सोडून तुझ्या मागे पुढे करेल ती. विराज हसत म्हणाला. तशी मृणाल हसायला लागली, पण नंदेचं हे वागणं तिला मुळीच आवडलं नव्हतं. तीन खोल्यांच्या भाड्याच्या फ्लॅटमध्ये आणखी किती दिवस राहणार? आता स्वतःचं घर घ्यायचं म्हणून मृणाल आणि विराज दोघं गेली सहा वर्ष झपाटून काम करत होते. आज ना उद्या आपल्याला मुलं झाली की घर अपुरं पडणार. त्यापेक्षा हातात चांगल्या नोकऱ्या आहेत तर कष्ट करून पैसा जमवून घर घ्यायचं ठरवलं होतं दोघांनी. पण सुनेच्या डोक्यातून ही घर घ्यायची कल्पना आली म्हणताना वासंतीबाईंनी विरोध केला नसता तर नवलच होतं. आम्ही इतकी वर्षे या घरात काढली, तुम्हाला काय धाड भरली? म्हातारपणासाठी पैसा जमवून ठेवा. आमच्या नवऱ्याची पेन्शन आहे म्हणून माझं भागतं, नाहीतर आमचा लेक हातावर दोन पैसे ठेवून ते महिनाभर पुरवायला सांगतो. तशी वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणजे झालं. त्यात अजून पोटी मूल नाही, मग काय ते ट्रीटमेंट घ्यावी लागते, त्यासाठी पैसा राखून ठेवा. बाई आपल्या सुनेसमोर बोलत, पण लेकासमोर हे सगळं बोलायची त्यांची हिंमत नव्हती. म्हणून विराजची पाठ वळली की त्यांच्या तोंडाचा पट्टा सुरू होई, जेणेकरून आई काय म्हणते हे मृणालने आपल्या नवऱ्याला सांगावं आणि त्याने विश्वास न ठेवता तिच्यावर चिडावं. बाळाचा विषय निघाला की मृणाल गप्प होत असे. असे कितीतरी प्रसंग आले, पण अनुभवातून मृणाल शाणी झाली आणि वासंतीबाई काय बोलतात, कशा वागतात हे तिने विराजला कधी कळू दिलं नाही. त्याला सगळं समजत होतं, पण घरात उगीच वाद नकोत म्हणून तो इतर संसारी पुरुषांसारखा गप्प राहत असे.
बाई ठासून म्हणाल्या होत्या, मी काय त्या नव्या घरी यायची नाही. मला मुळीच आग्रह करायचा नाही. इथंच राहीन आणि इथंच देह ठेवेन. आता यावर काय बोलणार? मृणालचा चेहरा पडला. हे पाहून विराज म्हणाला, सासूसोबत राहायला नाही म्हणते म्हणून तुला आनंद व्हायला हवा. इथं सारं उलटच आहे. आपण आपला राजा राणीचा संसार करू. आईला जेव्हा आपली आठवण येईल तेव्हा ती त्या घरी येईल, किंवा हातून कामं होत नाहीत असं वाटलं तर मात्र आपल्याशिवाय तिला पर्याय नाही. लेकाला आपल्या आईचा हेकेखोर स्वभाव चांगलाच माहीत होता. एक एक करून पाहुणे मंडळी जमत होती. घर कसं भरून गेलं होतं, पण वासंतीबाई आपली नापसंती दाखवत होत्या. राहत्या घरात काटकसरीने आपण कसं आयुष्य काढलं हे सर्वांना ऐकवत होत्या. हे पाहून मृणालला वाईट वाटलं आणि चीडही आली. सासूच्या ओठी नसलं तरी डोळ्यात सुनेचं थोडं तरी कौतुक असावं, पण बोलून काही फायदा नव्हता. शब्दाला शब्द वाढून त्याचं भांडणात रूपांतर होणार होतं आणि आलेल्या पाहुण्यांसमोर उगीच तमाशा नको म्हणून ती शांत होती. कारण वासंतीबाई संधी शोधत होत्या. सून आपल्या मुलाला आईपासून तोडते म्हणून त्या राग धरून होत्या. आता आयती संधी चालून आली तर त्या गप्प थोडीच बसणार होत्या. सकाळी लवकर सगळे नव्या घरी पोहोचले. गुरुजी येणार म्हणून विराज आणि मृणाल दोघे तयार होऊन बसले. वासंतीबाई मात्र आपला लेक आणि सून यांच्याकडे बघत एका कोपऱ्यात खुर्ची टाकून बसल्या. प्रिया आलेल्या पाहुण्यांच्या समोर अगदी गोड वागत होती. कोणाला काय हवं नको ते जातीने बघत होती. मृणालला प्रश्न पडला, काल विचित्र वागणारी हीच का आपली नणंद? यथावकाश वास्तुशांतीचे विधी पार पडले. जमलेले नातेवाईक मृणाल आणि विराजचं कौतुक करत होते. त्यांना आहेर म्हणून भेटवस्तू देत होते. ते पाहून वासंतीबाई मात्र नाराज होत होत्या. पण चेहऱ्यावर तसं न दाखवता त्या जेवणाच्या पहिल्या पंक्तीला बसल्या. याच्यापेक्षा आमच्या लग्नात काय सुग्रास जेवण होतं असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा स्वतःचं कौतुक दामटलं. त्यांचं वागणं पाहून नातेवाईक कुजबूज करू लागले. काहीही करा पण बाईंना कशातच समाधान वाटत नाही असं म्हणू लागले. लेकन सुनेने कष्टानं मोठं घर बांधलं, त्यांचं कौतुक करायचं सोडून चेहरा पाडून बसलेल्या बाई पाहुण्यांनी माघारी केलेल्या टीकेच्या धनी झाल्या हे त्यांना ठाऊकही नव्हतं. जेवणं उरकली, पाहुणे मंडळी गेली आणि वासंतीबाई जागच्या उठल्या. चला, सगळं आवरलंय तर मी निघते. विराज, तुम्ही आज त्या घरी येणार आहात की इथंच थांबणार आहात? आम्ही इथेच राहणार आहोत आई, आणि तुम्हीही आमच्यासोबत इथेच राहणार आहात, मृणाल मध्येच म्हणाली. नाही ग बाई, मी आधीच सांगितलं होतं मी इथं राहणार नाही, असं म्हणत बाई दरवाजाकडे वळल्या. मुलगा आणि सुनेने आग्रह करावा असं त्यांना मनातून फार वाटत होतं.
अजून त्यांनी संपूर्ण घर पाहिलं देखील नव्हतं. ते बघायची खूप इच्छा होती, पण त्यांना सतत मान हवा होता. नेमका तोच मिळत नव्हता. सगळं कौतुक होत होतं ते सुनेचं. आई थांब. विराज आतल्या खोलीत गेला. मृणाल, आईला परतीचा आहेर म्हणून ही साडी दे. तो आतून एक पिशवी घेऊन बाहेर आला. अरे काहीही काय, मी कुठं आहेर दिलाय आणि मी कोणी परकी आहे? घरातलीच आहे ना, बाई म्हणाल्या. मग सकाळपासून अशी परक्यासारखी का वागते आहेस? परक्यासारखी बाजूला बसून राहिलीस, घर देखील पाहिलं नाहीस अजून. आपल्याच पाहुण्यांचं स्वागत करायचं राहिलं बाजूला. पहिल्या पंक्तीला बसून आम्ही जेवण्याआधीच निघालीस. हेही तुझंच घर आहे, विसरलीस? विराज, आज नको, पुन्हा केव्हा तरी बोलू. आजचा दिवस, मृणाल मध्येच म्हणाली. तसा विराज तिच्याकडे पाहून हसला. आई, मला माहिती आहे या घरात तुझ्या सुनेने पैसा घातलाय म्हणून तू यायचं टाळतेस. हे घर फक्त माझ्या कमाईचं असतं तर तू हक्क अधिकार म्हणून राहायला आली असतीस. सुनेवर वर्चस्व गाजवलं असतंस. उगीच काहीतरी बोलू नकोस, वासंतीबाई रागाने म्हणाल्या. इतकी वर्ष मला सगळं दिसत होतं तरी मी काही बोललो नाही. तुझा इतका राग का तिच्यावर? विराज म्हणाला. विराज, आजच बोलायला हवं का सगळं? शांत हो, पुन्हा केव्हा तरी शांतपणे बोलता येईल सगळं, प्रियाचा नवरा पृथ्वीराज म्हणाला. मी कुठं काय बोलते, हवं तर विचार तिला. आणि सहा वर्ष झाली रे लग्नाला, आता तरी घराण्याला वारस दे म्हणावं, बाई चेहरा पाडून म्हणाल्या. हेच दुःख सलतंय मनात, हो ना? एक सांगतो, कमतरता माझ्यात आहे, मला ट्रीटमेंटची गरज आहे. त्यासाठी मृणालला कोणी बोललं तर मी खपून घेणार नाही. हे ऐकून वासंतीबाईंनी डोळे मोठे केले. काय बोलतोस हे? तुझे तुला तरी कळतंय का? असं होऊच शकत नाही. मूल होत नाही यात पुरुषाचा काय दोष? शेवटी बायकोचा दोष स्वतःच्या माथ्यावर घेतलाच म्हणायचा. बाई आपल्या लेकाजवळ येत म्हणाल्या. आई, तिनेच माझा दोष स्वतःवर घेतलाय. कोणाला काही कळू नये म्हणून या विषयावर बोलणं बंद केलं होतं आणि ट्रीटमेंट घ्यायच्या आधी माझी तयारी नव्हती. पण मृणाल आणि पृथ्वीराजने समजावलं तेव्हा कुठे मी तयार झालो. हे ऐकताच प्रिया आपल्या नवऱ्याकडे आश्चर्याने बघू लागली. वासंतीबाई मात्र लेकीकडे रागाने बघायला लागल्या. आई, मी खरं सांगते, यातलं मला काहीही माहिती नव्हतं, प्रिया घाबरून म्हणाली. तिला सांगून काय फायदा, मग ही बातमी सगळ्या गावभर पसरली असती. विराज आपल्या बहिणीकडे पाहत म्हणाला. तशी तिची मान खाली गेली. मृणालने आजवर तुझ्यासाठी काय केलं नाही? तुझी बोलणी खाल्ली, टोमणे ऐकले, तू तिच्या प्रत्येक कृतीला विरोध करत आलीस, तरीही तुझा शब्द न शब्द सांभाळत आली ती. आताही तिचा हट्ट होता तू इथं आमच्याजवळ राहावीस म्हणून.
पण आता माझीच इच्छा नाहीये. म्हणतात ना, स्वभावाला औषध नसतं, ते अगदी बरोबर आहे. सुनेशी स्पर्धा करताना तू आपल्या मुलाला देखील हरवलंस आई, विराज दुःखाने म्हणाला. इतकं काय केलं मी? सगळ्या घरात हेच तर चालतं, म्हणून आपणही तसंच वागायचं. असल्या बुद्धीची कीव येते मला. मग सुशिक्षित असून त्याचा काय फायदा? यापेक्षा न शिकलेल्या लोकांचे स्वभाव खूप चांगले असतात. त्यांना आपल्यापेक्षा योग्य व्यवहार ज्ञान असतं, विराज म्हणाला. शांत हो विराज, सगळं काही ठीक होईल. पृथ्वीराज बळेच त्याला बाहेर घेऊन गेला. बस कर आता, हे सगळं बोलायची ही वेळ नव्हती. आजचा दिवस किती छान गेला. मोठं घर पाहून सगळ्या पाहुण्यांनी तुम्हा दोघांचं भरभरून कौतुक केलं. कमी वयात घर बांधलं म्हणून नावाजलं. आणि काय हवं तुला? आपल्या माणसानं कौतुक केलं तर तो आनंद वेगळाच असतो. तेच तर आमच्या नशिबी नाही. असो, तू प्रियाला समजा, आता तरी स्वतःच्या संसाराकडे लक्ष दे म्हणावं. विराज आणि पृथ्वीराज आत आले. वासंतीबाई काही न बोलता खाली मान घालून बसल्या होत्या. मृणाल एका कोपऱ्यात तशीच उभी होती. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. काही झालं तरी नवरा आपलाच असतो हा विश्वास तिच्या दाटलेल्या अश्रूत दिसत होता. विराजला आत आलेला पाहून वासंतीबाई उठल्या. जणू सुनेने आपल्या लेकाला बोलायला भाग पाडलं. मृणालकडे असं पाहत त्या दरवाजाजवळ आल्या. येते मी. काही वेळ घुटमळत बाई चपला घालून बाहेर पडल्या. त्यांना वाटलं लेकाने अजूनही आग्रह करून आपल्याला थांब म्हणावं. आपली चूक त्यांना मान्य नव्हती आणि मान्य असेलच तर ती कबूल करण्याइतपत त्यांचं मन मोठं नव्हतं. प्रियाही आपल्या नवऱ्याची वाट न पाहता आई पाठोपाठ बाहेर पडली. काय ग, इतक्या मोठ्या घरात माझ्यासाठी एक खोली असेल ना? बाई तिचा हात धरत म्हणाल्या. का नाही, चांगला टू बी एच के बंगला आहे, त्यातली एक खोली तुला नक्की मिळेल. प्रिया असं म्हणाली जणू तिनेच हे घर घेतलं होतं. हे ऐकून बाई गालातल्या गालात हसल्या. हलकेच मागे वळून पाहत त्यांनी पुढे चालायला सुरुवात केली. हे पाहणाऱ्या दरवाजात उभ्या असलेल्या विराजने मृणालला जवळ घेतलं. तिने इतका वेळ थोपवून धरलेले अश्रू अखेर ओघळलेच. विराजची मजबूत पकड जणू सांगत होती, कोणी नसलं तरी मी तुझ्यासोबत कायम असेन, अगदी शेवटपर्यंत. तिने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. दोघं मागे वळले. दोन नवीन स्वप्न त्यांची वाट पाहत होती. एक साकारलेलं आणि दुसरं होऊ घातलेलं. समाप्त. लेखिका सायली जोशी. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.